चऱ्हाटा येथे मनोज जरांगे पाटील यांनी भेट देत साधला मराठा समाज बांधवांशी संवाद. दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्याच्या दरम्यान मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी चऱ्हाटा येथे भेट देत मराठा समाज बांधवांशी संवाद साधला. यावेळी मराठा समाज बांधवांच्या वतीने त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव भगिनी उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
माझ्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय श्रीराम. मला पिंपळवंडीला जायचं आहे, तो अकराचा कार्यक्रम, त्यामुळे लवकर जाणं गरजेचं आहे. तिथं महंत सुद्धा वाट बघतात, त्यांना वाट बघायला लावणं योग्य नाही. एवढं फक्त दोन शब्द सांगतो. महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत कोणीच मागं हटायचं नाही. याच्यात आणखीन काही सुधारणा करायची असली तुम्हाला याच्यात तर करा. गाव आणि परिसर पुन्हा एकदा एकत्र आणा, राजकारण आणू नका. तुमच्या लेकराचं वाटोळं होऊ देऊ नका. तुमच्या गावाचं कल्याण झालं, मला रस्त्यालाच कळालं तुमचे प्रमाणपत्र निघाले. तुमच्या लेकरा बाळाचं कल्याण झालं. तुमच्या लेकरा बाळाची प्रगती आता नाही कोणी रोखू शकत. तुमच्या राज्यापासून केंद्रापर्यंत लेकरं आता अधिकारी होणार आहे. ते यार कवा वाजू नका तुम्ही, मा मेळ पांगिता सगळं. तुमच्या लेकराची प्रगती नाही रोखू शकत कोणी आता. देव बी आडवा आला तरी नाही. तुमचे लेकरं तुम्हाला आता राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी झाले दिसतील. तुम्हाला कोणत्याच नेत्यापुढे हात पसरायची आता गरज नाही, कारण तुम्ही कॉलर टाईट करून चालणार आहे. तुमचंच अधिकारी लेकरू होणार आहे आता. तुमच्या परिवाराच्या सुद्धा सगळ्यांचे काढून घ्या. कोणत्या कोणत्या आडनावाचे निघाले? गावच वा वा, कल्याण झालं तुमचं. चला, परिवाराचे आता राहिला सोयऱ्याचा विषय, ते घेतल्याशिवाय मी हटत नाही. तुम्ही तर काळजीच करू नका, तुम्ही सुद्धा हटू नका. नसता तुमचं मिळाल्यावर म्हणायचं आमचं मिळालं जाऊन तिकडं आता, मग तर मग कार्यक्रमच होईल. हां, उलट आता जास्त ताकदीने पेटून उठा. आमचं निघालं म्हणल्यावर आमच्या पाहुण्याचं निघालं पाहिजे. जास्त पेटून उठा आता. आत्तापर्यंत आपल्याला कोणत्या राजकारण्याने हे प्रमाणपत्र दिले नाही. हेच दिले असते तर आपली किती सत्तर वर्षात सुधारणा झाली असती. नुसती शेती कसली आपण फक्त आणि पोरं शिकवले, झालं पोरांचं वाटलं. आता कल्याण होणार आहे. सावध व्हा. हे गावाचे गावं लपवून ठेवले होते यांनी, असून आणखीन काही गावं लपवून ठेवले जळिताच्या नावाखाली.
जळीत झालेला नाही काय नाही, आम्हाला पंचनामे द्या. मी आता नवीन मागणी केली, जळीत झालाय ना, पंचनामे कुठे त्यावेळेस, त्यावेळेस पोलीस रिपोर्ट कुठे? तुम्ही आत्ता लिहून देऊ नका जळीत झालाय म्हणून, ते नाही चालणार. तुम्ही आत्ता लिहून देताल आणि अंग काढून घेताल, कारण सरकार तुमच्या पाठीशी, ते आधी करायचं. आणि हे सरकार सध्या आरक्षणापुरतं मराठीच्या विरोधात काम करायला लागलं ह्या आठ दिवसात. त्यामुळे ते सरकार कोणाचं हे नका बघू, तुमचं लेकरू तुमच्यासाठी किती महत्वाचं आहे हे आपण मराठी बघा आता. ते बघू नका, तो काय देणार नाही, त्यांनी काय दिलं नाही सत्तर पंच्याहत्तर वर्षात आपल्याला. ही संधी नाही सोडायची, काहीही झालं तरी नाही सोडायची. खोटे गुन्हे दाखल करायला येतात, होऊ द्या, माझी बी यासाठी चौकशी करू दे, पण आरक्षणापासून हटायचं नाही. ते बघतेत हटतेत का मराठी, शेवटचा डाव आहे त्यांचा, हटतेत का बघतेत. हटले तर आरक्षण नाही द्यायचं, नाही हटले तर मग द्यावंच लागणार. त्यांचे पातळ करून टाकले या बीड जिल्ह्यात. हां, कोण कोण डोक्यात घातलंय तुमच्या ते फॉर्म भरायचं, परेशान झाले ते. ते म्हणतात आपलं चिन्ह सापडून का यांच्यामध्ये आता आपले तीस हजार फॉर्म भरल्यावर त्यांचं कुठे सापडे? तर तुम्ही काही डोकं लावता राव वेगळंच. मला टेन्शन आलं त्याचं. ते म्हणते तुम्ही सांगितलं, म्हणलं मी नाही सांगितलं, ते समाजात निर्णय, समाजात थोडा मालक आहे, समाज मालक आहे माझा, मी नाही समाजाचा मुलगा म्हणून काम करतो मी या समाजाचं, पण प्रामाणिक करतो. फुटत नाही त्यांना, फुटत नाही, मॅनेज होत नाही, काय नाही, ती सगळी अडचण त्यांची तीच झाली. हे फुटत नाही का फुटायचं, काय देतील एखादं मंत्रीपद, पैसे, काम मला देते नाही लागत, काय देणार तुम्ही? माझ्या डोळ्यासमोर मी पद ठेवून काम नाही करीत, माझ्या डोळ्यासमोर ठेवतो समाज आणि आरक्षण. दोनच विषयावर माझ्याशी बोलायचं, तिसऱ्या विषयात बोलायचंच नाही, नाहीत मी कसा कच बोलत असतो, सोडतच नाही. आता डाव टाकला, बघू कोणाचा डाव यशस्वी होतो. मराठ्यांनी प्रति डाव टाकला, तुम्ही डाव टाकला, आम्ही प्रति डाव टाकला, बघू कोण होतंय ते. आता तुम्हाला कालपासून नवीनच वार्ता ऐकायला आली. आता ते सांगायला पाहिजे, पण आता काय इथे मीडियाचे बांधव आहेत, मराठी म्हणतात मग आता म्हणजे काय करा, आरक्षण थोडं मग घालेल तर हरकत नाही, ते तर घ्यायचंच, पण याला धडाच शिकायचा. आता फुगच म्हणले हे काय काय करते ते, आता यांचं राजकीय करिअरच खलास करून टाकायचं सगळं. नवीनच शोध सुरू झाला कालपासून. आता बघूच म्हणले आता हे किती घे, सगळ्याच पक्षाचे, एका नाही सगळ्याच पक्षाचे. आपल्या मुळावर उठलेल्या लोकांना सोडायचं नाही. असं आता नाही. काल मी तिकडं संभाजीनगर आणि जालन्याच्या दौऱ्यावर होतो, तुम्ही ट्रेड इकडे सुरू केलाय, फॉर्म भरायचा आणि ते तिकडे वेगळं सुरू केला. ते म्हणतात हो द्यायच्या दयाला धडा शिकवायचा. गावाची गावं निघाले तो कुणबी गावाची गावं हेच मागं दिलं असतं तर किती कल्याण झालं असतं आपल्या लोकांचं. कशाला पोरांनी फाशी घेतल्या असत्या? साडेतीनशे पोरांनी आत्महत्या केल्या या आरक्षणासाठी, घरं उघड्यावर पडले ते. बघू काय काय करते, सावध राहा. वेळ थोडा कमी आहे आज, दुसऱ्या वेळेस आणखीन एकदा येऊ. मला वाटतं सत्याचं तुम्ही धरलंच लावू, त्यामुळं येईन का नाही. उपोषण नसलं तर येणार नाही बरोबर, आताच सांगतो, कारण मला जात सोडून दुसरं काय कळत नाही. माझ्या जातीचं कल्याण करायसाठी माझ्या जातीचे लेकरं मोठे कल्याण मोठं लेकरं होण्यासाठी मी प्रयत्न करतो. बरं तुमचं येत नाही म्हणजे काय तुमच्यावर रागवतोय म्हणून नाही, तिकडे जातीचं कल्याण होणार आहे. भविष्य जातीसाठी लढतोय, पुढेही लढणार आहे. माझं स्वप्न आहे घराघरातल्या करोडो मराठ्यांना आरक्षण द्यायचं, ती मराठ्यांचे लेकरं मोठे करायचे. नसेल एका ते एखाद्या वेळेस तर नाराज होत जाऊ नका. मीही तिकडं समाजासाठीच लढतोय. परत हे सगळेजण माझ्या विरोधात आहे सध्या, विरोधी पक्षासहित सत्ताधारी सुद्धा सगळे एक गुण बोलत आहेत आरक्षणासाठी. का द्यायचं नाही मराठ्यांना आरक्षण हे सवाल आहे माझा. ते कसे देत नाही? फक्त फक्त परिसर पुन्हा जागा करा, परिसर जागा करायला सुरुवात करा. एखाद्या वेळेस पुन्हा एकत्र येण्याची वेळ आहे आपल्याला. पुन्हा एकदा जसं आंतरवाली तुम्हाला हक दिली होती आणि महाराष्ट्रातून दीड ते दोन करोड मराठी एकत्र आले होते. जर यांनी अशी दहशत चालू ठेवली देवेंद्र फडणवीसांनी आणि दडपशाही, सहा महिन्यात देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक शब्द सुद्धा बोललेला नाही. पण त्यांनी जे षडयंत्र करायला सुरुवात केलं, मराठ्यावर खोटे गुन्हे दाखल करायचे, मला गुंतवायचं, मी सत्याच्या आणि मराठ्यांच्या मधला काटा आहे, ह्यो जर बाजूला सरकला तरच मराठी आपले होतील, ह्यो जर बाजूला सरकला नाही तर आरक्षणच द्यावं लागेल, याला बाजूला काढा. हे जे षडयंत्र केले त्यांनी, त्याच्यामुळं माझं त्यांचं लागलंय. नसता त्यांचे माझी काय दुश्मन नाही आहे. माझ्या जातीच्या विरोधात गेला मग ते कोणत्या जातीचा असला मी त्याला सोडित नाही. मराठ्यांच्या सुद्धा सोडले नाही तिथून पाठीमागं बघा तुम्ही, कारण तुम्ही साष्ट पिंपळगावच्या आंदोलनापासून बघा, मी मराठ्यांच्या सुद्धा नेत्याला सोडलेलं नाही, तो कोणी पण असो. मला माझी जात प्रिय आहे, मी माझ्या जातीवर माया करतो आणि जातीला दैवत मानतो. तिच्या कोणी आडवा आला की मी त्यांना सोडितच नाही आणि सोडणार सुद्धा नाही. त्यामुळे त्यांचं षडयंत्र ते कसं मोडायचं ते मी बघतो, त्याची काळजी नका करू तुम्ही. त्यांची यासाठी फसासाठी काही करीत नाही मला. ती काय करणार आहे माझ्याजवळ काय काय करायला तेरा पत्रे नाही दुखतोय बरोबर टाकायला देवेंद्र फडणवीसच्या, ते बी सिमेंटाचे येते भंगारात की दोघं काही डोकं लावे दोघं कामान धामाचं. त्यांना काय करायचं करू दे. पुन्हा एकदा जर हाक द्यायची वेळ आली तर गावाची गावं झाडून बसून आले पाहिजे. आता पाच ते सहा करोड मराठा एकत्र करायचे.
आता तर लेकरं बाळ माता मावल्या कोणीच घरी नाही राहिलं पाहिजे. मराठ्यांची शक्ती काय हे जगालाच एकदा दाखवायची. आपण आठशे नऊशे एकर जमीन बघायला लागलो होतो सध्या. मराठीच नाही बसले पाहिजे. ड्रोनच्या कॅमेऱ्या सुद्धा मराठ्यांनी बसले पाहिजे. काही जर ड्रोन कॅमेरा उसात पडे सापडत नाही पाहिजे. इतक्या ताकदीनं मराठ्यांनी झाडून तुमच्या लेकरासाठी यायचं तुम्हाला वारंवार म्हणायचंच नाही, वारंवार कसं यायचं. स्वतःचे लेकरं मोठे करायचे, राजकारणासाठी वारंवार जातोय आपण, तरी काय दिलं नाही. प्रत्येक गाव शोधा तुम्ही, चार पाच लोक सुधरले असतील यांनी फक्त, बाकीच्या का उसा तोडा पाठवता का आमचे लेकरं? यांनी दिलंय काय? कोणी म्हणला का आपल्याला तुला शंभर रुपये तेल मीठ घेऊन देतो म्हणून? आपले कष्ट करून आपले लेकरं आपल्याला जगावं लागते, आपले लेकरं आपल्यालाच मोठे करावं लागते. यांच्याकडे हात पसरायची गरज काय? साहेब आला मोठी गाडी घेऊन, काय साहेब आला मोठी गाडी घेऊन, त्याच्या गाडीत तुम्हाला काय करायचं? तुमच्या जीवावर कमी लेणार, तुमच्याच विरोधात बोलायला लागला तेव्हा महाराष्ट्रातले सगळे साहेब जेवढे तेवढे. त्यामुळे गावं पुन्हा एकदा पिंजून काढायला सुरुवात करा. तशी वेळ येणार नाही एकत्र येण्याची, पण अशी दहशत खोटे गुन्हे दाखल करायचे जर देवेंद्र फडणवीसांनी सुरू ठेवली तरी दडपशाही मोडून काढायसाठी आपल्याला एकत्र शांततेत यावंच लागणार आहे. आणि त्याच्यासाठी पूर्ण खेडेपाडे पुन्हा पिंजून काढायला सुरुवात करा. मला पुढे जायचंय, तुम्हाला तुमच्या गावाला मिळालंय त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा, पण सगळ्या महाराष्ट्राला मिळूस तर मागं हटू नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.